नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याला मात्र आता बापाचं खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सत्या आता रूममध्ये विचार करत बसलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच ती चिठ्ठी हातात घेऊन सत्याजवळ येते. तेव्हा लगेच सत्याला दुःखी पाहून आता मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, बाबांचा राग लवकरच निवळेल, तुम्ही काळजी नका करू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करू धूमकेतू, अगं बघ ना बाप कसा वागतोय, मला नाही करमत ग अशाने, माझा बाप माझ्याशी असं तुटक नाही वागू शकत, मी काय करू आता. तेव्हा मात्र मीरा म्हणू लागते, होईल सगळं ठीक, असे म्हणून आता मीराही विचार करत असते. तेवढ्यात लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आता तू कसला विचार करते, काय झालंय? त्याच वेळेस देविका आता गुपचूप दरवाजाच्या पाठीमागे लपून आता सत्या आणि मीराचं हे सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय नाही हो, मी बाबांना जी चिठ्ठी लिहिली होती ना ती चिठ्ठीच सापडत नाही आहे, ही काहीतरी भलतीच चिठ्ठी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे धूमकेतू? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो मी बाबांना चिठ्ठी लिहिली होती, त्यावर ना रवी भाऊजींच्या लग्नाविषयी सगळं काही लिहिलं होतं आणि बाबांची परवानगी मागितली होती, पण ना कोणीतरी चिठ्ठी बदलली अहो, काहीतरी झालंय, नक्कीच ही चिठ्ठी कोणीतरी बदलवली, कारण ही चिठ्ठी मी लिहिलीच नाही, यात भलतंच काहीतरी लिहिलंय, मग कोणी बदलली असेल ती चिठ्ठी? असे असंख्य प्रश्न आता मीरासमोर उभे असतात. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे याचा अर्थ धूमकेतू तुला जे म्हणायचंय तेच मला वाटतंय ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो नक्कीच कोणीतरी चिठ्ठी बदलली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपल्या घरात फक्त तीनच नालायक माणसं आहे आणि तीन कोण आहे माहिती आहे ना? निरूपा, तिचा बबड्या आणि त्याची ती बबडी, या तिघांपैकी एकानेच हे काम केले. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आपण या एकाला नक्की शोधून काढूया, कारण अजून चिठ्ठी त्याच्याजवळच असेल ना. आता मात्र इकडे देविकाला धक्काच बसतो, अरे बापरे, ती चिठ्ठी तर माझ्याच रूममध्ये. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आता काय आपण सगळं घर बघत बसणार आहोत का, कुठे सापडणार आहे ती चिठ्ठी? हे बघ धूमकेतू, आधीच आहे ना बापाचं टेन्शन घेऊन ना माझं डोकंच काम करायचं बंद पडले, त्यामुळे ना मला काय आता पुढे काय करावं काही सुचणार नाही, तुला जे करायचं ते कर, मी चाललो, कारण मला आज माझ्या बापाला विठुरायाचं दर्शन द्यायचं होतं, पण खरं तर बाप माझ्याबरोबर यायलाच तयार नाही, मी काय करू मला काही सुचत नाही, असे म्हणत आता सत्या रूममधनं निघून जातो. देविका आता मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या मीराने जर सगळीकडे चिठ्ठी शोधायला सुरुवात केली आणि ती चिठ्ठी माझ्या रूममध्ये सापडली तर, नाही नाही नाही, मीच हे सगळं केलं हे सगळ्यांसमोर येईल, त्यापेक्षा ना या मीराला चिठ्ठी सापडण्याआधीच मला पुरावे मिटावे लागतील, असे म्हणून आता धावतच देविका आपल्या रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस इथे आता मीरा पटकन आता सासूबाईंच्या म्हणजे निरूपाच्या रूममध्ये येते. आता निरूपाच्या रूममध्ये येताच मीरा आता सगळे ड्रावर वगैरे टेबलवरती सगळीकडे आता चिठ्ठी शोधण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र मीरा सगळीकडे उचकापाचक करते हे बघताच निरूपाला मात्र धक्का बसतो. निरूपा दरवाजात असताना जोरात ओरडते आणि मला लागते, फुलवाली, अगं काय चालू आहे माझ्या घरात, काय चोरते तू, काय चालू आहे तुझं माझ्या रूममध्ये? तेव्हा मीरा मात्र काही न बोलता निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए काहीतरी चोरी करण्याचा विचार विचार नाही आहे ना, काय चालू आहे लवकरात लवकर सांग. मीरा मात्र एक नाही दोन नाही काही न बोलता तशीच बाहेर निघून जाते. आता मात्र इकडे निरूपा विचार करू लागते, या फुलवालीला काय झालंय, असं काय शोधत होती माझ्या रूममध्ये, काय चालू आहे तिचं ना काही कळायलाच मार्ग नाही, असा विचार आता निरूपा करत असते. तर इकडे आता तिच्या रूममध्ये देविका मात्र आता तिने ज्या वही चिठ्ठी लिहिली असते ना ती वही घेते आणि खिडकीत येऊन आता त्या वहीला आग लावते. आता मात्र ती वही पेटलेली असते. तिथेच खिडकीत ती जळती वही टाकताच आता देविका हसतच म्हणू लागते, मीरा आता तू कुठेही ती चिठ्ठी शोध, तुला ती चिठ्ठी सापडणारच नाही आहे, कारण आता मी पुरावा नष्ट केला आहे. असे म्हणून आता पटकन खिडकीचे बंद पडदे करताच आता लगेच मीरा आलेली असते. आता मात्र देविका घाबरते, बरं झालं ती खिडकीतली जळणारी वही मीराने बघितली नाही, नाहीतर मीराने मला खूप सारे प्रश्न विचारले असतात. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, देविका अगं तुझ्या रूममध्ये कसला तरी जळण्याचा वास येतोय का, काही जळतंय का तुझ्या रूममध्ये? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, कुठे काय, मला नाही येते, तुला कसा वास येतोय? नाही नाही कुठेच काहीच जळत नाही. तेव्हा आता मीरा लगेच तिथेच टेबलवरती आजूबाजूला चिठ्ठी शोधू लागते. त्यावर देविका म्हणू लागते, ए मीरा अगं काय चालू आहे तुझं? तेव्हा मीरा म्हणू लागते, काही नाही गं, मला ना एक वस्तू शोधायची. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा अगं काय चालू आहे, का उचकापाचक करते माझ्या रूममध्ये, मला सांगशील का तुझं काय चालू आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं मी बाबांना जी चिठ्ठी लिहिली होती ना ती सापडत नाही, म्हणून मी ती चिठ्ठी तुझ्या रूममध्ये आहे की काय हे सापडवते. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, मीरा म्हणजे तू माझ्यावरती डाऊट घेते? तेव्हा मीरा म्हणू लागते, डाऊट वगैरे असं काही नाही गं, हे बघ तू जर घरात नसताना मी तुझ्या रूममध्ये येऊन जर असं चौकशी केली असती, झडती घेतली असती, चिठ्ठी बघितली असती तर मग तुला म्हणता आलं असतं मीरा तू माझ्यावरती डाऊट घेते, पण मी तुझ्या समक्ष हे सगळं करते ना, माझं तुझ्यावर डाऊट नाही, पण मी सगळ्या घरभर चिठ्ठी शोधते ना, म्हणून म्हटलं कदाचित इकडे आली असेल तर. असे म्हणून आता तिथेच टेबलवरती काही पुस्तकं असतात, ते पुस्तकही आता मीरा उचकू लागते. त्याच वेळेस आता देविकाच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपण जी वही जाळली त्या वही चिठ्ठी नव्हतीच, चिठ्ठी तर मी या फ्लावर पॉटमध्ये टाकली, आता जर मीराने ते बघितलं तर नाही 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 माझं भांडं फुटून जाईल, मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणून आता मीरा लगेच त्या फ्लावर पॉट बसलेच पुस्तकं उचकत असतानाच आता देविका पटकन येते आणि मुद्दामून ते फ्लावर पॉट आता टेबलच्या खाली ढकलून देते. आता मात्र लगेच ती मीरावरती ओरडतच म्हणू लागते, मीरा ओ काय केलं?
अगं माझं एवढं एक्सपेन्सिव्ह फ्लावर पॉट तू फोडून टाकलं, तुला काहीच वाटत नाही? एवढं महागाचं होतं ते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, देविका उगाच खोटं बोलू नको. हे बघ तुलाही माहिती मी फ्लॉवर पॉटपासून लांब होते, माझा हातही लागला नाही त्याला, मी कशाला पाडू ते? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही मीरा तू हे सगळं मुद्दामून करते, तुला माझी रूम देखवत नाही ना? अगं तुला काय शोधायचं आहे, झालं नाही का तुझं शोधून? तुला काही सापडत नाही आहे ना, मग कशाला उचकापाचं करते, माझ्या रूमचं नुकसान करते का? एक काम कर, तू ना अख्खी रूमच खांदून काढ आणि तुला काही शोधायचं आहे ना ते शोधून घे. आता मात्र मीरा म्हणू लागते, देविका उगाच कसलाही आरडाओरडा करू नको, हे बघ तुझं फ्लॉवर पॉट मी नाही फोडलंय. त्यावर लगेच आता तेवढ्यात हा आवाज ऐकून निरूपा रूममध्ये येते. आता निरूपा लगेच म्हणू लागते, ए काय चाललंय तुम्हा दोघींचं? तेव्हा लगेच देविका तर रडतच म्हणू लागते, आई बघा ना ही मीरा कशी वागते ते. अहो माझ्या रूममध्ये येऊन तुम्ही एवढी रूमची सजावट जी केली होती ना ती नष्ट करायला निघाली. आता मात्र निरूपा म्हणू लागते, म्हणजे? त्यावर लगेच देविका म्हणू लागते, अहो आई बघा ना माझ्या रूममधला एवढा एक्सपेन्सिव्ह फ्लॉवर पॉट हिने फोडला हो आणि वरनं मला चोर म्हणाली. असे म्हणत देविका आता रडण्याची ॲक्शन करू लागते. तेव्हा लगेच निरूपा मात्र भडकते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, देविका उगाच खोटं नाटक काही सांगू नको सासूबाईंना, मी कधी तुला चोर म्हणाले आणि मी फ्लॉवर पॉटपासून किती दूर होते, मी नाही फोडला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली अगं का अशी वागते तू? हे बघ तुझी एवढी हिंमत, तू माझ्या सुनेच्या रूममध्ये काय शोधायली तू? हे बघ फुलवाली, हे बघ तुझ्यामुळे आधीच माझ्या घराचं वाटोळं झालं आहे, तुमच्या दोघांमुळे माझ्या पोराचं वाटोळं झालं आहे. कसल्या त्या भलत्या पोरीबरोबर त्याचं लगीन लावून दिलं. मी काय काय स्वप्न बघितली होती माझ्या रव्याच्या लग्नाची, पण नाही, सगळं तुमच्यामुळे झालं आहे. त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे आणि हे सगळं तुमच्या दोघा नवरा बायकोमुळे झालं आहे, कारण तुम्ही दोघं पनोती आहात पनोती. त्यामुळे आता बास, आता मी तुझं काही खपवून घेणार नाही, लगेच बाहेर निघ. असे म्हणून आता निरूपा लगेच मीराचा हात ओढतच तिला बाहेर घेऊन जाते. त्याच वेळेस आता तो पडलेला फ्लॉवर पॉट जो असतो त्याचे आता तुकडे तुकडे बाजूला करून आता लगेच देविका त्यातनं चिठ्ठी उचलते आणि मग ते बरं झालं थोडक्यात वाजले, नाहीतर ही चिठ्ठी मीराच्या हातात लागलीच असती समजा. असे म्हणून आता देविका लगेच ती चिठ्ठी आपल्या ओढणीत लपवते आणि लगेच इकडे बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता निरूपाने मीराला हॉलमध्ये ओढत आणलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी असं काही म्हटले नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्पा बैसा, अजिबात एक शब्द बोलायचं नाही. अगं जेव्हापासनं तू या घरात आली ना तेव्हापासनं आमच्या घराला ग्रहण लागलंय, त्यामुळे आता तुझा एक शब्द ऐकून घेणार नाही, तुझी फालतूगिरी बंद कर. तेवढ्यात लगेच सुधाकर भाऊ येतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, बघा बघा तुमची ही जी लाडकी सून आहे ना ती कसली फालतूगिरीची कामं करते बघा. अहो त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मला काही ऐकून घ्यायचं नाही आहे आणि हे बघा सकाळी सकाळी घरात तमाशा करू नका आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आजचा खास दिवस आहे, मला विठुरायाच्या मंदिरात जायचं आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तरी हा तमाशा नको आहे.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तमाशा कसा होणार नाही, तमाशा तर होणारच ना. तुम्ही ही जी लाडकी सून डोक्यावर बसून ठेवली ना, त्यामुळे कसाच तमाशा होत राहणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा सांगितलं ना आजचा दिवस महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्लीज मला शांतता हवी, मी निघतोय. असे म्हणून आता सुधाकर भाऊ लगेच दरवाजातनं इकडे विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले असताना दरवाजात जे पायपूस नसतं त्यावरनं पाय घसरून सुधाकर भाऊ खाली पडतात. आता मात्र मीरा, निरूपा, देविका धावतच पटकन दरवाजात येऊन सुधाकर भाऊंना उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांचा पाय आता लचकलेला असतो, त्यामुळे त्यांना काही चालता येत नाही, उठता येत नाही. ते जोरजोरात ओरडू लागतात, अरे देवा हे सगळं काय झालं रे. तेवढ्यात लगेच पंकज येतो, सत्याही धावत येतो आणि म्हणू लागतो, बाप अरे काय झालं तुला, अरे बघ ना पाय सुजतोय बाप तुझा, अरे काय झालं, चल मी तुला उठवतो बाप. त्याच वेळेस सत्या आपल्या बापाच्या हातात हात देणार, तेव्हा लगेच सुधाकर भाऊ त्याचा हात झटकवतात आणि म्हणू लागतात, मला कुणाची बी गरज नाही. असे म्हणत ते मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप अरे असं नको ना करू, अरे तुला त्रास होतोय ना, मग चल ना घरात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मला कोणाची बी सहाऱ्याची गरज नाही, माझा एकुलता एक पोरगा पंकज, तो मला नक्कीच मदत करेल, त्यामुळे तुमच्या कुबड्यांची मला गरज नाही आहे. असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, पंकज मला हात दे, मला रूममध्ये घेऊन चल. आता लगेच पंकज सुधाकर भाऊंना उठवतो. निरूपा आणि पंकज दोघेही आता सुधाकर भाऊंना रूममध्ये घेऊन जातात. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच इकडे सुधाकर भाऊंच्या रूममध्ये आता त्यांना कॉटवरती झोपवलं जातं. आता पटकन डॉक्टरांनाही बोलवलेलं असतं. आता सुधाकर भाऊंच्या पायांना मार लागलेला असतो, त्यामुळे जरा पाय सुजलेला असतो. तेव्हा आता डॉक्टर लगेच सुधाकर भाऊंना औषधं वगैरे लिहून देतात आणि आता लगेच त्यांना सांगू लागतात, हे बघा 2 दिवस तुम्हाला आता या पायावरती चालता येणार नाहीये, 2 दिवस या पायावरती भार देण्याचा विचारही करायचा नाही, नाहीतर पाय खूप सुजू शकतो हा. त्यामुळे तुम्हाला आता आरामाची खूप गरज आहे, आता कुठेही चालायचं नाही, जायचं नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो डॉक्टर पण आजचा खूप खास दिवस आहे, आजचा एक दिवस मला जाऊ द्या, मग मी कुठेच जाणार नाही, मग पुढचे 2 दिवस मी घरीच राहील. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही तुम्हाला कुठेही जाता येणार नाही, सांगितलं ना, अहो पाय मुरगळला आहे तुमचा, तुम्हाला नाही चालता येणार, आणि जर त्या पायावरती वजन दिलं तर तो पाय आणखीन सुजेल आणि काही होऊ शकतं मग. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण डॉक्टर अहो आजचा खास दिवस माझ्या विठू माऊलीचं दर्शन घेण्याचा आहे हो, खरंच माऊलींची पालखी येणार आहे, जर आज दर्शन नाही झालं तर पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघावी लागेल डॉक्टर, त्यामुळे प्लीज काहीतरी करा, मला आजच्या दिवस सुटका द्या ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, सुधाकर भाऊ अहो तुम्हाला समजतंय ना मी काय म्हणतोय, मलाही पटतंय तुम्हाला दर्शन घ्यायचं होतं, पण आता तुमचा पाय अचानक मुरगळला, त्याला मी काय करणार, आता तुम्हाला तर पथ्य धरावेच लागणार आहे, तरच तो पाय बरा होईल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो डॉक्टर, अगदी माझ्या वडिलांच्या परंपरेपासनं आम्ही त्या विठू माऊलीच्या दर्शनाला जातोय हो. असा खंड पडून चालणार नाही हो, मला जावंच लागेल. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही जमणार, तुम्हाला सांगितलं ना. आता मात्र सत्याला वाईट वाटतं, कारण बापाची एवढी इच्छा असतानाही बापाला काही विठुरायाच्या दर्शनाला जाता येत नाही आहे. आता सत्या आपल्या बापाकडे बघत असतो. त्याच वेळेस मीराई आता सत्याकडे बघत असते. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, डॉक्टर काहीतरी करा ना, आजचा एक दिवस मला जाऊ दे ना, पंकज तू सांग ना त्यांना. तेव्हा पंकज ओरडतच म्हणू लागतो, बाबा अहो काय गरज आहे जायची, अहो एकदा दर्शन नाही घेतलं तर काय बिघडणार आहे, यंदा नाही झालं दर्शन म्हणून काय झालं, पुढच्या वर्षी घ्या, एक वर्ष थांबलं तर काही बिघडणार नाही आहे. पण हे बघा डॉक्टरांनी सांगितलं आहे ना, तुम्हाला या पायावरती भार देता येणार नाही आणि जर तसं झालं तर तुमचा पाय आणखीन सुजेल आणि आणखीन काही वाढून ठेवताल आणि मग इथे कोण बसणार आहे तुमच्याकडे लक्ष द्यायला. असे आता पंकज रागाच्या भरात बाबांना बोलून जातो. सुधाकर भाऊंना मात्र वाईट वाटतं, ते रडत असतात. तेव्हा लगेच सत्या मात्र काही न बोलता बापाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता देविका आपल्या रूममध्ये निघून जाते, कारण इकडे सगळेजण आता बोलण्यात व्यस्त आहेत ना, तोपर्यंत आपलं काम करून टाकूया असे म्हणून देविका आता पटकन खिडकीत येते आणि लगेच ती चिठ्ठी ओढणीच्या आत जी लपवलेली असते ती काढते आणि म्हणू लागते, बरं झालं ही चिठ्ठी मीराच्या हाती लागली नाही, नाहीतर माझं खूप अवघड झालं असतं. आता लवकरात लवकर मला या चिठ्ठीचा नामोनिशाण मिटवावा लागेल, नाहीतर उगाच मीराच्या हाती लागली ना गडबड व्हायची. असे म्हणून आता देविका लगेच काडीपेटी घेते आणि त्या चिठ्ठीला आग लावते. आता मात्र लगेच हसतच देविका म्हणू लागते, मीरा आता ही चिठ्ठी स्वाहा झाली, आता तुला कधीच सापडणार नाही की ही चिठ्ठी मी बदलली होती, असे म्हणत आता देविका खुश झालेली असते. तर त्याच वेळेस इकडे आता सत्या आपल्या रूममध्ये बसलेला असतो. आता मात्र सत्याला टेन्शन आलेलं असतं, बापाला एवढं माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे पण नाही त्याला जाता येणार नाही, मी काय करू. तेवढ्यात मीरा येते आणि म्हणू लागते, अहो काय झालं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ ना धूमकेतू, अगं बापाला अगदी मनापासनं विठुरायाच्या दर्शनाला जायचं होतं गं, पण हे सगळं काय होऊन बसलं, बघ ना आता त्याला दर्शन कसं घेता येणार, मला ना खरंच खूप टेन्शन आलं आहे गं धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला सांगितलं ना काळजी करू नका, आणि हे बघा देव काय फक्त तिकडेच भेटतो का, अहो देव आपल्या मनात असतो आणि खरंच आपल्या मनाने जर देवाला हाक दिला तर देव आपल्याला नक्की कधी ना कधी कुठे ना कुठे भेटतोच, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, बाबांचं नक्की कुठेतरी दर्शन होईलच. आता मात्र लगेच सत्याच्या डोक्यात एक कल्पना आलेली असते. सत्या आता लगेच तडकनं घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता सोसायटीत बाहेर आता विठुरायाची दिंडी आलेली असते. आता मात्र एका माऊलीच्या डोक्यावरती मस्त विठुरायाची मूर्ती असते, त्यांना हार घातलेला असतो, कोणी तुळशीचा कळस घेतलेला असतो, कोणी टाळ मृदुंग वाजत असतं, नाचत गात सगळी दिंडी आता डायरेक्ट गायकवाडांच्या घरापर्यंत पोहोचलेली असते. आता मात्र दरवाज्यात एवढा कसला आवाज येतोय असे म्हणून आता निरूपा पटकन दरवाजा उघडते. तर आता दिंडीतली ती लोकं बघताच निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं इकडे, काय आमच्या घरी? आता मात्र ती लोक कसलाही विचार न करत अभंग गात टाळ मृदुंग वाजवत आतमध्ये येतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा सगळ्यांचं? मी नाही बोलावलंय तुम्हाला, तुम्ही इकडे कशाला आलायत? तेव्हा लगेच आता देविका पटकन येते हॉलमध्ये आणि बघते तर खरंच दिंडीतली लोकं आलेली असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आमच्याकडे तुम्हाला काही दक्षिणा वगैरे मिळणार नाही, तुम्ही निघा बरं इकडनं. तेव्हा देविका हळूच म्हणू लागते, आई अहो काय करताय तुम्ही? अहो आजचा खूप खास दिवस आहे आणि या खास दिवशी तुम्ही या लोकांना बाहेर पाठवताय. अहो देवदर्शन होईल आपल्याला, ते बघा. आता मात्र लगेच निरूपाचं लक्ष त्या माऊलीच्या डोक्यावरती जी विठुरायाची मूर्ती असते त्या मूर्तीकडे जातं. आता विठ्ठल रुक्मिणीची खूपच छान अशी मूर्ती हार घालून ठेवलेली असते. आता मात्र निरूपा पटकन हात जोडून दर्शन घेते आणि म्हणते, सॉरी सॉरी हा, मी तुम्हाला ओळखलंच नाही, मला वाटलं कोणीतरी मागणारेच दक्षिणा घेण्यासाठी आलेत, सॉरी हा, तुम्ही दिंडीतले आहात का माऊलीच्या पालखीच्या, सॉरी मी चुकले हा, असे म्हणून देविका निरूपा आता दोघेही पटकन दर्शन घेतात. त्याच वेळेस आता मात्र लगेच त्या दिंडीतले लोक अभंग गायला टाळ वाजवायला सुरुवात करतात. आता विठुरायाचा गजर होताच ऐकताच आता सुधाकर भाऊ पटकन कॉटवरनं खाली उतरतात. आता त्या पायावरती चालत सुधाकर भाऊ इकडे हॉलमध्ये कसे तरी आलेले असतात. आता मात्र माऊलीला बघता सुधाकर भाऊंना खूपच आनंद होतो. चक्क सुधाकर भाऊंना आजच्या दिवशी विठू माऊलीचं दर्शन झालेलं असतं. त्याच वेळेस आता सत्याही मस्त टोपी घालून आता दिंडीवाल्यामध्ये अभंग गात असतो. तेवढ्यात लगेच त्या माऊलीच्या डोक्यावरती विठू रायाची जी मूर्ती असते ती सत्या आपल्या हातात घेतो. आता त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीसमोर आता आपला बाप उभा असतो. सत्या मात्र ती मूर्ती हातात घेत आपल्या बापाकडे एकटक बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, हे विठुराया, तू या जगाची माऊली, या जगाचा बाप आहे तू, पण माझा बाप माझा विठुराया येतो, माझी माऊली ती, माझं अख्खं जग म्हणजे माझा बाप आहे रे. त्यामुळे विठुराया मी तुझ्याकडे प्रार्थना करतो, माझ्या बापाला कधीच काही होऊ देऊ नको, त्याला कसलंच दुःख येऊ देऊ नको, त्याच्या आयुष्यात ना नेहमी सुख राहू दे, अशी विनंती आता इथे सत्या विठुरायाकडे करत असतो. तर आता सुधाकर भाऊ मात्र हे सगळं बघून असे खूपच आनंदून गेलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता दिंडीतील वारकरी म्हणू लागतात, हे बघा तुम्ही ना आता एक पावती लिहून द्या, तुम्हाला काय जी दक्षिणा द्यायची ना दिंडीसाठी ती तुम्ही देऊ शकता. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी लिहून देते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे फुलवाली तुझं काय ग मध्ये मध्ये, सांगितलं ना तू काही करायचं नाही, हे बघ देविका देईन पावती लिहून. आता देविका लगेच पटकन त्या पावती पुस्तकावरती आपल्या हाताने आता सुधाकर भाऊंचं नाव लिहिते आणि पावती लिहिते. त्याच वेळेस आता लगेच दिंडीतील वारकरी आता निघालेले असतानाच एक छोटासा मुलगा मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, ताई हे घ्या तुमची पावती. आता मात्र लगेच मीरा लगेच ती चिठ्ठी हातात घेते. आता मीरा त्या मुलाकडेच बघत असते, कारण त्या मुलामध्ये साक्षात विठुरायाचंच दर्शन घडलेलं असतं मीराला. कारण खूप छान असं विठुरायासारखा टिळा लावून कमरेवरती हात ठेवून तो छोटासा मुलगा मीराकडे बघत असतो.
आता मीरा पटकन ती पावती उघडून बघते. आता तर तिला धक्काच बसतो, कारण त्या रूममध्ये जाऊन ती चिठ्ठी उघडते. त्या चिठ्ठीत जे अक्षर असतं तेच अक्षर त्या पावतीवरती असतं. याचा अर्थ आता धूमकेतूला समजलेलं असतं ही चिठ्ठी बदलली आहे तर ती देविकाने. आता देविकाचं सत्य बाहेर आल्यानंतर सत्य आणि मीरा तिला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.